नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आला आहोत जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी. आपण जे आज बघणार आहोत ते विषय आहे सॉलिड टायरचा फवारणी यंत्र आणि ट्रॅक्टर चलित जे आंतरमशागत काम असतं शेतामधले, त्यासाठी या ट्रॅक्टरचा वापर व्हावा यासाठी एक अल्टरेशन म्हणून आलेलं आहे, ते आहे सॉलिड टायर मित्रांनो. तर सॉलिड टायरच का घ्यायचे त्याचं कारण आहे, सॉलिड टायरला जर एखाद्या दगडाच्या टोकानं किंवा घुसल्या गेलं किंवा त्याला टोचल्या गेलं तर तितकाच तुकडा तुटून बाजूला पडतो. पण ह्याच जागेवर जर एअरचे टायर वापरले तर तुमचे टायर फुटणं, ट्यूब फुटणं, वॉल जाणं या बऱ्याच गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतील मित्रांनो. मग आपण एवढी इन्व्हेस्टमेंट करतोय आणि जर त्याचा वापर करण्याच्या ऐवजी त्याचे जर मेंटेनन्सच करत बसलो तर ह्याचा काय उपयोग? तर मित्रांनो, ह्या टायरमध्ये मागच्या टायरची जी साईज आहे ती 1300 mm म्हणजे 1300 mm हाईट आहे आणि 100 mm जाडी आहे. तसंच मित्रांनो, या टायरची 970 mm हाईट आहे आणि 100 mm जाडी आहे. इंचात सांगायचं झालं तर हे टायर 38 इंचाचं आहे आणि हे टायर 52 इंचांचं आहे मित्रांनो. यामध्ये तुमच्या ट्रॅक्टरची ही जी हाईट आहे ही जवळपास एक 1.5 फूट ते 2 फुटाच्या मध्ये वाढते मित्रांनो. म्हणजे जवळपास सोयाबीन, हरभरा हे जे पीक आहेत हे पूर्णपणे पास होतात मित्रांनो. म्हणजे तुमच्या सोयाबीन हरभऱ्याच्या पूर्ण फवारण्या, कोळपणी हे सगळं काम तुम्ही ह्याच्यातून करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, हे घेण्यासाठी तुम्हाला जय श्रीराम इंडस्ट्रीज माजलगाव या ठिकाणी यावं लागेल. मी दिनेश दिगंबर जाधव माझं नाव आहे. मी इथे मॅनेजर या पदावर काम करतोय. तुम्ही मला येऊन भेटा, मी तुम्हाला पूर्ण माहिती दाखवतो आणि एक 10% अमाऊंट बुकिंग करून जा मित्रांनो. बाकी तुमच्या जाग्यावर आल्याच्या नंतर, फिटमेंट केल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला उर्वरित रक्कम आमची द्या. ह्यात कुठलीही जर प्रॉब्लेम आले तर आम्ही तुमच्यासाठी येतो, परत तुम्हाला आम्ही सर्व्हिस देतो. ह्यामध्ये या टायरचं जर सोल निघालं मित्रांनो तर 1 वर्षाची तुम्हाला पीस टू पीस मी गॅरंटी देतोय. जर हे सोल निघालं 1 वर्षात तर तुम्हाला टायर फ्रीमध्ये बदलून मिळतील मित्रांनो. हो, फ्रीमध्ये बदलून मिळतील. तर मित्रांनो, आपल्याकडे पूर्णपणे स्टॉक उपलब्ध आहे, तर लवकरात लवकर तुम्ही या. आपल्याकडे ह्याचा स्टॉक भरपूर आहे. स्टॉक असल्यामुळं कुठलाही फ्रॉड हे काम होणार नाही. त्याचबरोबर आपल्याकडं ह्यालाच लागणारे जे फवारणी यंत्र आहेत ते बूम स्प्रेअर असो किंवा हा 500 लिटरचा मोठ्या ट्रॅक्टरसाठी असो, त्याचबरोबर मोठ्या ट्रॅक्टरला लागणारे जे टायर आहेत हेही आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे टायर 8 3 36 ह्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. याची रुंदी 8 इंच आहे, जाडी 3 इंच आहे आणि जो हाईट आहे ती 36 इंच आहे मित्रांनो. तर हे ट्रॅक्टर स्वराज 744 50 HP tractor आहे. या ट्रॅक्टरसाठी सुद्धा आपल्याकडे टायर उपलब्ध आहेत. या ट्रॅक्टरला लागणारं हे 500 लिटरचं बूम स्प्रे उपलब्ध आहे. त्याचबरोबर मिनी ट्रॅक्टरला लागणारं हे 200 लिटरचं बूम स्प्रे उपलब्ध आहे. आणि त्याच्यात जे एक्सेलचा जे डिफरन्स आहे, हे मिनिंगचे एक्सेल, हे चौरस बारचे एक्सेल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. आपल्याकडे एअरचे पण टायर उपलब्ध आहेत, पण आपण एअरचे टायर रेफर करत नाही की तुम्ही घ्या म्हणून, कारण ते एवढी इन्व्हेस्टमेंट करून जर मेंटेनन्सच करायचं असेल तर मग कशाला करायचं.
तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर स्टॉक उपलब्ध आहे, त्यामुळे लवकरात लवकर येऊन आपण आपले टायर लागणारे बुक करावे आणि आम्ही आपल्या दारात येऊन ह्याची फिटमेंट करून देऊ. मित्रांनो, बुकिंग करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी आपले मोबाईल नंबर आहे 9323245555 आणि 9767498245. मित्रांनो, धन्यवाद.